नमस्कार. तर मी सौ जागृती किरण महाजन आज या ठिकाणी लिंगायत समाजाच्या दफनभूमीमध्ये मी उभी आहे. खरं तर पाहिलं तर मागे जर तुम्ही नजर टाकली तर तुम्हाला दिसेल की ही स्मशानभूमी आहे, दफनभूमी आहे की कचराकुंडी आहे, असा प्रश्न कुठल्याही सर्वसामान्य व्यक्तीला पडेल अशी अवस्था या दफनभूमीची करण्यात आलेली आहे. मी लिंगायत समाजाची एक प्रतिनिधी म्हणून आज आमच्या समाजाची ही शोकांतिका समाजासमोर आणू इच्छिते, मांडू इच्छिते. कारण तुम्ही पाहाल की माझ्या हातामध्ये हे पत्र आहेत, हे लेटर्स आहेत, ही निवेदनं आहेत की निवेदनं वेळोवेळी आम्ही मंचरच्या नगरपंचायतीला, सीओ साहेबांना दिलेली आहेत. जेव्हा 2010 साली इलेक्शन झालं त्यावेळी मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. त्या काळात फक्त या स्मशानभूमीच्या त्या साईडची जी आपले कॅनॉलच्या साईडची भिंत आहे ते वॉल कंपाऊंड त्या काळात झालेलं आहे. तदनंतर जी मेन रोडकडची बाजू आहे ती भिंत पूर्णपणे पडलेली आहे. आणि या साईडला तर आपण पाहता की कचरा उचलला जातो, त्या स्मशानभूमीमध्ये टाकला जातो, कचरा उचलला जातो, त्या दफनभूमीमध्ये टाकला जातो. मध्यंतरीच्या काळामध्ये स्मशानभूमीमध्ये एक काम झालं रूमचं, आणि ते काम झाल्यानंतर तिथले जे मातीचे ढीग होते ते अशा पद्धतीने टाकण्यात आलेले होते की त्यामुळे आमच्या लिंगायत समाजाच्या समाज बांधवांना त्याच्या घरातील कुटुंबातील ज्या व्यक्तींच्या त्या ठिकाणी दफनविधी पार पडलेला आहे त्या ठिकाणी त्यांना नैवेद्य ठेवायला जायचं होतं, परंतु ते साधे नैवेद्य ठेवायला देखील त्या ठिकाणी जाऊ शकत नव्हते. एवढी बिकट अवस्था या स्मशानभूमीची होती. आणि पुन्हा पुन्हा सांगितल्यानंतर फक्त ते मातीचे ढीग पुढे सारण्यात आलेले आहेत. पण तुम्ही पाहिलं तर तिथं मातीचे किंवा सिमेंटचे ठोकळे जे आहेत की त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचा, आमच्या परिवारातील एखाद्या सदस्याचा दफनविधी पार पडलाय त्या ठिकाणी तुम्ही ते मातीचे ढिगारे टाकलेले आहेत. मग एक माणूस म्हणून त्या समाजाशी, त्या व्यक्तीशी, त्या परिवाराशी आज तुम्ही भावनांचा खेळ करताय. फक्त इलेक्शन आलं की तुम्हाला लिंगायत समाज दिसतो, लिंगायत समाजाचे समाज बांधव दिसतात, मग एरवी त्या समाजाचा विचार का होत नाही? या ठिकाणी मी लिंगायत समाजाच्या दफनभूमीच्या समस्या सोडवा, 3 मार्च 2023 नव महाराष्ट्र न्यूज पेपरमध्ये आलेली ही बातमी आहे. त्यावेळेला आम्हाला आश्वासन देण्यात आलं की लवकरच तुमच्या दफनभूमीची समस्या सोडवली जाईल, वॉल कंपाऊंड होईल, आपण प्रवेशद्वार व्यवस्थित करून देऊ, गेट व्यवस्थित करून देऊ, लिंगायत समाज दफनभूमीला नव्याने जागा उपलब्ध करून द्या, ही देखील मी मागणी केलेली होती. कारण इथं मोठ्या प्रमाणावर लिंगायत समाज बांधव राहतात, संख्या मोठी आहे समाज बांधवांची, आणि ही जी नगरपंचायतीकडून मिळालेली जागा आहे ती अपुरी आहे. परंपरेनं दफनविधी या समाजामध्ये केला जातो, तर त्याकरता जागा उपलब्ध करून द्या, हे निवेदन मुख्याधिकाऱ्यांना दिलेलं होतं. 3 मार्च 2023 हे निवेदन आहे. त्याची पोच देखील आमच्याकडे आहे, नगरपंचायतीची पोच देखील आहे. म्हणजे सातत्याने आज 2010 नंतर पुन्हा पुन्हा 2015 पासून मी सांगते की पुन्हा पुन्हा या ठिकाणी निवेदनं दिलेली आहेत. तसेच त्यांना पर्सनली भेटून समाज बांधवांना बरोबर घेऊन या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळा विनंती केलेली आहे. प्रत्येक वेळी फक्त आश्वासन, आश्वासन आणि आश्वासन, आश्वासना व्यतिरिक्त आमच्या लिंगायत समाजाला काहीच मिळालेलं नाहीये. आणि आता या मीडियाच्या माध्यमातून Tiger Times तुमच्या न्यूज चॅनेलच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा या ठिकाणी नगरपंचायतीला सीओ साहेबांना हा प्रश्न विचारू इच्छिते की खऱ्या अर्थाने तुम्ही मंचरचे नागरिक या लिंगायत समाजाला मानता की नाही, आणि मानत असाल तर पुन्हा पुन्हा हे काम टाळण्याचं कारण काय? तुम्ही बऱ्याच वेळा आश्वासन दिलं, या कामासाठी निधी आलेला आहे, फंड आलेला आहे, फंड मंजूर झालेला आहे, मग तो फंड जातो कुठे, तो निधी जातो कुठे? या प्रश्नाचं उत्तर आता मात्र तुम्हाला द्यावंच लागेल.
हे सगळ्या गोष्टीला जबाबदार कोणाला धरता तुम्ही?
मी पूर्णपणे आता बऱ्यापैकी 3 ते 4 वर्ष झालं नगर पंचायतचा संपूर्ण कारभार जर सीओ साहेब पाहत असतील तर नगरपंचायतीलाच मी पूर्णपणे जबाबदार धरतीये.
यापुढील भूमिका काय असेल समाजाची?
समाजाची भूमिका हेच आहे की आजपर्यंत पुन्हा पुन्हा आम्ही सांगून निवेदन करून जर गोडीच्या मार्गाने आमचं ऐकत नसेल तर या स्मशानात येऊन याच ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावं लागेल, इथंच येऊन बसावं लागेल. तेव्हा कुठे तर मला वाटतं की प्रशासनाला जाग येईल, कारण जर गोडीने प्रशासन ऐकत नसेल तर असा कुठला तरी आंदोलनाचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागेल.
धन्यवाद ताई.